शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील कृषी विभागाची खरीप हंगाम आढावा बैठक आमदार अमोल खताळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला तहसीलदार धीरज मांजरे, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी बोडके, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, उपविभागीय वनाधिकारी संदीप पाटील, विवेक कासार, स्वप्नील बाहेती, रमेश काळे, दिनेश फटांगरे यांसह कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची हजेरी होती. कृषी विभागाच्या वतीनं शेतकरी, कृषी सेवा केंद्र चालक आणि संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आगामी काळात खरीपाचं नियोजन केलं गेलं. तर तालुका कृषी अधिकारी बोडके यांनी मागील वर्षीच्या खरीप हंगामाचा आढावा घेत चालू वर्षीच्या तयारीविषयी माहिती दिली आहे. तर उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड यांनी सर्वांचं स्वागत करत या विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली आहे. आगामी काळामध्ये कृषी महसूल क्षेत्रात महत्त्वाचे बदल होत आहेत. शेतकऱ्यांपर्यंत सर्व योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधावा असं आवाहन तहसीलदार धीरज मांजरे यांनी केलंय.
पंचवीस सव्वीस साठी खताची मागणी आणि पुरवठा आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अखेर मागच्या वर्षीचा हा विक्रीचा आकडेवारी आहे. युरिया सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मेट्रिक टन हा विक्री झालेली आहे. तर या वर्षीची मागणी आहे अकरा हजार चारशे शहात्तर पैकी अलोकेशन आहे आठ हजार चारशे एकोणावीस आणि आज रोजी शिल्लक युरिया आहे दोन हजार तीनशे नव्वद. म्हणजे हा एक एप्रिलचा ओपनिंग बॅलन्स आहे, मागच्या वर्षीचा एकतीस मार्चचा क्लोजिंग बॅलन्स आणि या एक वर एक तारखेला आपण ओपनिंग घेतलेला तो युरियाचा हा स्टॉक आहे.
शेतीला तणनाशक वापरताना टिंजर सारखे तणनाशक वापरले जातात, परंतु त्याचा तीन चार महिने प्रादुर्भाव जमिनीवर असतो आणि त्याच ठिकाणी दुसरं पीक बियाणं टाकलं जातं कांद्यासारखं, आणि ते उतार कमी होणं किंवा लागवडीनंतर त्याचे प्रॉब्लेम येणं आणि त्याच्यामध्ये मग कृषी सेवा केंद्रावरती ॲलिगेशन केलं जातं. तर ह्यासाठी कृषी विभागानं खूप चांगल्या पद्धतीनं आमचा दुवा आम्ही तुमच्यासाठी सुद्धा आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा सदैव दुवा आहोत, पण त्याची जांच करून कृषी सेवा केंद्रांवरती ॲलिगेशन केले पाहिजे. कधी कधी खूप काही शेतकऱ्यांना शेतकरी राजकीय फायदा घेऊन कृषी सेवा केंद्रांवरती नेहमी ॲलिगेशन करतात, ते त्यासाठी मी सुद्धा तुम्हाला विनंती करेल की बाबा कृषी विभागाने त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि शहानिशा केली तर ते होणार नाही. दुसरं, आता आपल्या आपण नॅनो युरिया विकतोय, नॅनो डीएपी विकतोय, खूप गरजेचं आहे, आपल्या शेतीचा ऱ्हास झालेला आहे.
गावामध्ये जे प्रमुख दोन तीन पिकं आहेत तर त्या पिकाचं प्रशिक्षण घेणार आहे सर. तर त्याच्यामध्ये त्याच्या पराती लावणीपासून त्याला खतं कोणते घालायचे, पेरणी कशी करायची आणि कोणते वाहन वापरायचे त्याच्याबद्दल सर्व काढणीपर्यंत सगळं तंत्रज्ञान त्या प्रमुख पिकाचं त्याचं प्रशिक्षण प्रत्येक गावामध्ये आपण घेणार आहे. त्याचप्रमाणे आता तहसीलदार साहेबांनी उल्लेख केला की बीज प्रक्रिया, हे बीज प्रक्रिया जो आहे हा विषय एकदम कमी खर्चाचा आहे, परंतु याच्यामध्ये उत्पन्नात मात्र पंधरा ते वीस टक्के वाढ होते, खतामध्ये बचत होते आणि जे काही उगवण क्षमता आहे त्याच्यामध्ये सुद्धा चांगली वाढ होते.
कोणाचं? जायचं ना बोलू
तर ह्या बीज प्रक्रियेचे सुद्धा आपण एक वीस पंचवीस शेतकरी मिळून एक एक असे प्रात्यक्षिक प्रत्येक गावात घेणार आहेत. त्याचप्रमाणे उगवण क्षमता सुद्धा बऱ्याच वेळा आपण घरचं बियाणं वापरतो, मग ते बियाणं किती कितपत उगवतं कितपत नाही याची खात्री जर आपण सुरुवातीला केली तर आपल्याला नक्की त्याचा सीड रेट किती वापरायचा, कमी करायचा काही जास्त करायचा याचा आपल्याला प्रमाण ठरवता येतं. तर त्याच्यासाठी आपण एक शंभर बिया घेऊन आणि त्या बिया ओल्या बारदानामध्ये ठेवून एक पाच सहा दिवसानंतर किती बिया उगवल्या तर या पद्धतीने त्याची आपण उगवण क्षमता तपासत असतो.
लय फरक मग. मी कोणी बदलून घेतो.
यापुढं शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळायचा असेल, जसे पीएम किसानचे पैसे डायरेक्ट त्या ठिकाणी खात्यामध्ये जमा होतात, तसे इथून पुढे नैसर्गिक आपत्ती असो, कृषी विभागाची कोणती योजना असो, याचे पैसे जर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान स्वरूपात मिळायचे असतील तर ॲग्रीस्टॅकचं त्याचं रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी असणार आहे. इथून पुढे आपण त्याचे account number, I F S C code वगैरे जमा करणार नाही. परंतु एकोणसाठ हजार पीएम किसानच्या लाभार्थ्यापैकी फक्त सत्तेचाळीस हजारच लोकांचं झालेलं आहे. म्हणजे इथेही साधारण ते बारा हजार लोक जे पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहेत, पण अजून ॲग्रीस्टॅकचे त्यांनी नोंदणी केलेली नाही. आणि याशिवाय एकूण एक लाख जरी शेतकरी आपले पकडले तरी त्याच्यामध्येही चौसष्ट हजार झाले, म्हणजे तिथेही अजून आपल्याला छत्तीस हजार लोकांचं ॲग्रीस्टॅकची नोंदणी करणं अपेक्षित आहे. तर माझी विनंती अशी आहे की आपण जे सर्व या ठिकाणी ॲग्रीचे निविष्ठा पुरवठाधारक आहात, आपल्या दुकानात सुद्धा एक ए फोरचा फ्लेक्स काढून त्या ठिकाणी लावावा की इथून पुढे योजनेचा लाभ मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅकची नोंदणी करणं आवश्यक आहे. कृषी सेवक तलाठी यांनी सुद्धा लावणं अपेक्षित आहे. आणि जे शेतकरी उपस्थित आहेत किंवा जे बँकर्स पण आलेले आहेत त्या बँकर्स लोकांना पण माझी विनंती आहे, टीओ मॅडम आपण एक ए फोरचा त्यांना करून देऊ आणि त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी लावावा, जेणेकरून याद्वारे सगळ्यांना पुढे अनुदान जे आहे ते मिळणार आहे. दुसरा एक विषय आहे ई पीक पाहणीचा. आपल्याला एक गोष्ट मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सुरुवातीला शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम दिला होता आणि काल जी चौंडीमध्ये मंत्रिपरिषद झाली आणि त्याच्यानंतरच्या प्रेसमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुढचा एक दीडशे दिवसांचा एक टप्पा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन प्रोग्राम त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक विभागाने दीडशे दिवसामध्ये त्यांचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचं काय धोरण असणार आहे त्या विभागाचं हे ठरवायचं आहे.
या बैठकीत विविध विषयांवर मोकळेपणानं चर्चा झाली. काही कृषी सेवा केंद्रांमध्ये खताबरोबर औषध विक्री करण्याचा दबाव टाकला जात असल्याच्या तक्रारी या बैठकीत नोंदवल्या गेल्या. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांपेक्षा अनेक वेळा दुकानदारांकडून अधिक सल्ला दिला जातो, याकडेही आमदार अमोल खताळ यांनी लक्ष वेधलंय. काही कृषी मंडळ अधिकारी बैठकीला अनुपस्थित होते, त्यावर नाराजी व्यक्त करत कामातील शिथिलता दूर करण्यावर भर दिला गेलाय. प्रशांत गडाख यांच्या कामकाजाबाबतही काही तक्रारी नोंदवल्या गेल्या. भरारी पथकातील सात सदस्य सक्रिय नसल्यामुळं त्यांच्या कामाचं पुनरावलोकन करण्याची गरज असल्याचं सांगितलं गेलंय. शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांकडून नुसतं निरीक्षण न करता ठोस कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली आहे. कोणत्याही दुकानदाराला नाहक त्रास दिला जाऊ नये, मात्र दुकानदारांनी काळाबाजार केल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत.
कृषी तुमचे विक्रेते दुकानदार बदनाम होता, परंतु साहेब माझा अनुभव सांगतो, मी शेतकरी कुटुंबातील आहे. बऱ्यापैकी तुमचे दुकानदार लोकच शेतकऱ्यांना जे सांगता ते कधी मला वाटतं तर बरेचसे शेतकरी कृषी विभागाचा सल्ला कमी आणि तुमचा सल्ला जास्त घेत आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं काही आपले बी जे काही आपली असोसिएशन आहे त्या माध्यमातून थोडं आपण सुद्धा त्यांना एकदा सूचना द्या. त्याच्यात काय होतं, आपल्याला शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी हा आपला कृषीप्रधान देश आहे आपला. आणि आता आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री जे लाभलेत ते नवीन याच्यामध्ये निश्चित काही सुधारणा करून बदल करतील. शिवराज सिंग चौहान साहेब आहेत, यांचं कामाची पद्धत सुद्धा म्हणजे जी मध्य प्रदेशमध्ये नाही भारतात म्हणा लाडकी बहीण जी योजना दिली त्या योजनेची सुरुवातच त्यांनी केली होती, त्याचा परिणाम सगळीकडे चांगला झाला आहे, त्याचा संगमनेरमध्ये चांगला झाला आहे. त्यामुळे कृषी खात्याच्या माध्यमातूनही ते चांगला त्याच्यामध्ये हे करतील. साहेब शेतकरी कृषी सल्ला व मार्गदर्शनासाठी आपण जसं मगाशी आता हे म्हणले, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काही ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं आपण छोटे मोठे कॅम्प मेळावे घेणं चालू करावं. बियाणं, खतं, कीटनाशक वेळेवर पुरेशा प्रमाणात पुरवठा होणं बी गरजेचं आहे, कारण ब्लॅक होत नाही बरोबर आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करेन मी. संगमनेरमध्ये ब्लॅक होत नाही, परंतु एक शेतकऱ्यांची ओरड राहते का आम्हाला खताबरोबर काहीतरी औषध घ्यायचं बंधनकारक करता, कंपल्सरी करता.
इंटेरियरला काही ठिकाणी होत.
परंतु सर्रास नाही होत.
थोडी जी काही सुधारणा अपेक्षित आहे ती तुम्ही लोकांनी बी सहकार्य करा.
केली पाहिजे. शंभर टक्के
त्या बाबतीत तक्रारी येणार नाही याची काळजी घेऊ. तक्रारी आल्या तर नाईलाजानी अशा काही एक दोन असतील, जास्त नसेल तर त्यांच्यावरती कारवाई सुद्धा आपल्याला करावं लागेल.
करायलाच पाहिजे.
तसेच जे काही आता बी बियाणं आहेत, बोगस बी बियाणांचं सुद्धा प्रमाण कंपन्यांच्या नावावरती बनावट कोण प्रकार करताय हे सुद्धा आपल्याला याच्यातून शोधून काढले पाहिजे. या बोगस बियाणं याच्या माध्यमातून सरकारची सुद्धा प्रतिमा शेतकऱ्यांमध्ये खराब करण्याचा प्रयत्न या निमित्ताने काही जण करत असतात. तर शेतकऱ्यांच्या अडचणी समस्या भरपूर आहेत, त्या आता कृषी विभागाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न चालला आहे. विमा कंपन्यांच्या सुद्धा बऱ्याचशा काही साहेब तक्रारी असतात, त्यामध्ये सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना संवाद साधून समन्वयातून पुढे चालवावं लागेल. गडाख आहेत का आता इथं? प्रशांत गडाख सांगितलं होतं, मग तो उपस्थित नाही. कोण प्रतिनिधी पाठवलाय कोणी नाही? नाही, गडाखांच्या तक्रारी आहे ना, म्हणून तर मला जाणवलं ना. हे दुकानदार लोकांना त्रास देणं, हा बैठकीला तुम्हाला बसायला वेळ नाही, तिकडे दुकानदाराकडून पैसे गोळा करायला वेळ आहे. हा कोण आहे ते बघा, त्यांना काढा तहसीलदार साहेब, त्यांच्यावरती बघा काय आपल्याला हे करता येईल. काय होतं या अशा गोष्टीमुळे जर त्यांना गांभीर्य नसेल तर त्यांना समज द्यावाच लागेल आपल्याला. घारगाव कृषी मंडळासंदर्भात तिथली तक्रारी ते बंद असतं नेहमी. जर झाली दुरुस्तीला आलं म्हणून त्या अधिकाऱ्यांनी तिथं बसायचं नाही का, बसायचं नाही का ते सांगा मला. असं नाही मॅडम, ते तुम्ही हे कारण अजिबात तुमच्यासारख्या जबाबदार अधिकाऱ्यांनी ते हे कारण दिलंच नाही पाहिजे. अहो, ग्रामस्थांचं म्हणणं आहे मॅडम, हे माझं नाही म्हणणं सांगत. मी इथं बैठकीला बसल्यानंतर मला जे काही मेसेज आलेत किंवा ज्या काही लोकांनी सूचना केल्या त्यामध्ये सांगितलं घारगाव कृषी मंडल कार्यालय बंद असतं, तिथं मंडल अधिकारी येत नाही. मग काय करायचं शेतकऱ्यांसाठी? इकडे सरकारने एवढं प्रयत्न करायचे आणि तुमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष करायचं. साकूर कोकणगावला तीच परिस्थिती आहे, जात नाही तिथं, का बरं जायला अडचण काय? तुम्हाला जर त्याच्याबाबत काहीतरी ठरवून द्या ना तुम्ही, काय एक दोन दिवस तीन दिवस तुमच्या बैठका जरी असल्या तरी आता जसं व्हॉट्सअप चॅनलचं तुम्ही सांगताय का व्हॉट्सअप चॅनलमध्ये पन्नास साठ हजार शेतकरी जोडले गेले, त्याच्यावरती तुमच्या तालुका स्तरावरती बघा ना, काय तुमचा व्हॉट्सअप ग्रुप गावाईच बनवायला लावा अधिकारी कृषी विभागाच्या यांना, त्याच्यावर टाका का उद्या मंडल कृषी अधिकारी येणार होते परंतु त्यांना काही कारणास्तव येणं शक्य नाहीये.
युरिया असेल, खत असेल याचा तुटवडा होणार नाही यासाठी तुम्ही ग्रामस्तरावर कृषी सेवा केंद्रांबरोबर हे करता. परंतु त्याबाबत बी मी आपल्याला सांगेल मॅडम का जसं जसं आपल्याकडे स्टॉक उपलब्ध होईल किंवा जसं असा त्याच्यात हे होईल ते जर आपण जाहीर करत गेला सर्व तर त्यानुसार बी सुद्धा कुठं आणि आहेच आता सगळे समजदार आहेत आपले, त्यांची नेहमी सहकार्याची भूमिका असते. त्यामुळे उद्या असंही नाही का या माध्यमातून कृषी दुकानदारांना सुद्धा कुणी अधिकारी कर्मचारी ब्लॅकमेल करणं सुद्धा अपेक्षित नाही आपल्याला याच्यामध्ये उद्या, कारण त्यांना त्रास देणं सुद्धा याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित नाही. पण ते चुकत असेल तर त्यांच्यावरती कारवाई होणं हे आपल्याला बी अपेक्षित आहे. पीक कर्ज घेतलं एकासाठी आणि दुसरं दाखवलं जातं असं बी आलंय, त्याची बी जरा थोडी शहानिशा करा. आपल्याला शेतकऱ्यांना कोणाला त्रास द्यायचा नाही, परंतु यामध्ये थोडी काळजी घ्या. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वच विभागाचं तलाठी असतील, पंचायत समितीचे ग्रामसेवक असतील आणि कृषी विभागाचे कृषी सहाय्यक असेल, कृषी अधिकारी असेल, सर्वच याचे चांगल्या पद्धतीने समन्वयातून आपल्या तालुक्यामध्ये काम चालू आहे तुमचं. त्यामुळे निश्चित मगाशीच मी तुमचं अभिनंदन केलं आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की जिथं तुम्हाला आज काही कमतरता जाणवत असेल तर तलाठ्यांना ती सूचना देऊन तुम्ही सगळं सहमतीने संगमताने व्यवस्थित त्यातून मार्ग काढशाल. त्यामुळे आज अतिशय चांगल्या पद्धतीने आजची आपली ही बैठक झाली. याच्यामध्ये मॅडम ज्या ज्या सूचना दिल्या त्याची निश्चित तुम्ही काळजी घेशाल, सुधारणा करशाल आणि बैठक घेताना थोडी जरा काळजी घ्या. जरा थोडा विस्कळीतपणा सुरुवातीलाच तुमचा जाणवला असं झालं नाही पाहिजे.
पावसाच्या नोंदीमुळे अनुदान प्रक्रिया गोंधळात सापडते, म्हणून महसूल आणि कृषी विभागानं एकत्रित पावसाच्या नोंदी ठेवाव्यात अशी सूचनाही दिली गेली आहे. पीक उगम, योग्य पेरणी कालावधी आणि पावसाच्या अचूक नोंदीवर अंमलबजावणीचं नियोजन करण्यात यावं अशाही सूचना आमदार अमोल खताळ यांनी केल्या आहेत. यावेळी या खरीप आढावा बैठकीला कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी त्याचबरोबर शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.